पुण्यातील I T क्षेत्रात कार्यरत असलेल्या काही तरुणांनी नोकरीच्या चौकटीबाहेर पडत स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. मराठी मुलं व्यवसाय करू नयेत अशी आजकाल रुजलेली मानसिकता मोडीत काढण्याचं काम या तरुणांनी केलं आहे. स्वप्नांना धाडसाची जोड देत त्यांनी नव्या उद्योजकतेचा मार्ग निवडला. हीच आहे मराठी तरुणाच्या जिद्दीची आणि आत्मविश्वासाची प्रेरणादायी कहाणी. चला तर पाहूयात या अशा तीन तरुणांची ही प्रेरणादायी कहाणी.
माझं नाव आहे गौरव पाटील, याचं नाव आहे किरण भट. आम्ही तिघे मित्र इंजिनिअरिंग पासआउट आहे या वर्षीचे I T I T सेक्टरमधून. आणि अं, आम्ही काल असं मंदिराबाहेर असं निवांत बसलो होतो आणि आम्हाला एक आयडिया आली अं, की फ्रूट प्लेट आपण विकू शकतो काय की एफ सी रोडवरती. आणि मग अं, आम्ही ठरवलं की गडबडीत ठरवलं की ही आयडिया इम्प्लिमेंट करू आपण. आणि अं, सगळी प्लॅनिंग आम्ही केलं, जुगाड केला, चॅट जीपीटीवर रिसर्च केली, चॅट जीपीटीवरून रिसर्च केली आणि आता आम्ही तुम्ही बघू शकता की आम्ही एफ सी रोडवरती आता फ्रूट प्लेट सेल करायला ट्राय करतोय. प- पण रियालिटी आम्हाला हिट झाली की सकाळपासून आमच्या फक्त तीनच फ्रूट फ्रूट प्लेट विकले गेलेले आहेत. आणि अं, खूप काही शिकायला मिळालं. असं नाही की निराशा आली म्हणजे आम्ही लॉस, भलेही आमचा लॉस झालेला असेल, आम्हाला हजार दोनशे लॉस झाला, पण खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आम्हाला यामधून. सेल्स आणि अं, एक गोष्ट कशी विकायची, समोरच्याला कसं अट्रॅक्ट करायचं हे आम्ही शिकतोय, हळूहळू शिकतोय. आणि पुढचा आमचा जो जो काही बिझनेस असेल तो नक्की सक्सेसफुल होईल. या या लर्निंग आम्ही पुढे अप्लाय करू.
तर जसं की आता आमचे सेल्स कमी झालेले आहे ऑब्व्हियसली, तर आम्हाला त्या मिस्टेक समजल्याच की जसं की आता आमचे जे प्रोडक्ट आहे त्याची शेल्फ लाईफ कमी आहे. सो that's why ते आम्ही अं, म्हणजे ताजा ताजा लाईव्ह म्हणजे कस्टमरच्या समोर चॉप करून त्यांना दिलं पाहिजे. अं, जसं की आता प्रेझेंटेशन सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. आता इथं उन्हात ते- त्यांचं ह्युमिडिटीमुळे थोडं एक असं फील येते, जसं की हे बघा, तुम्ही बघ- बघू शकता मॉइश्चर जमा झाले, त्यामुळं थोडं एक असं अं, एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो कस्टमर्सवर. तो एक विषय झाला. जसं की आपण म्हणतो की लोक डोळ्यांनी खातात, त्यानंतर रियालिटीमध्ये अप्रोच करतात. सो प्रेझेंटेशनवर थोडं आम्हाला काम करायला पाहिजे. अशा आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलोय. आणि अं, आमची जी क्वांटिटी म्हणजे क्वालिटी, आम्ही आधी रिसर्च केली नव्हती की जस्ट लाईक जे फ्रुट्स आहेत त्यांची शेल्फ लाईफ किती आहे, किती वेळा आम्ही त्यांना ठेवू शकतो. सो that's why आम्ही आता हे सगळं शिकलोय आणि पुढच्या वेळेस नक्की अप्लाय करू आणि पुढचा जो काही बिझनेस आहे तो नक्की आम्ही याच्यापेक्षा चांगला प- परीने प्रेझेंट करू, ट्राय करू नक्कीच.
ट्राय करू आम्ही करायचं.
चालेल.
अ, माझं असं म्हणणं आहे की मराठी माणूस पहिले तर घाबरतो बिझनेस स्टार्ट करण्यासाठी, कारण अ, मराठी माणूस म्हणजे नॉर्मली मिडल क्लासच असतो, जास्त त्याचं रिच रिच नसतोय, त्यामुळं लॉससाठी तो घाबरतो पहिल्यांदा. तर बाहेर करणं, अ, काहीतरी निघून स्टार्ट करणं हे महत्वाचं आहे. जसं की आम्ही केलं की लॉस जरी झाला तरी तो पचवता आला पाहिजे आणि त्यातून काहीतरी शिकून नवीन चालू कर नवीन करण्याची क्षमता पाहिजे त्याच्यात. तर आम्ही सकाळी आल्या आल्या आम्हाला एक काका भेटले, त्यांनी आम्हाला एक चांगला चांगला सल्ला दिला की हे अं, घरून न पॅक करता तुम्ही इथं जर चॉप करून आणि जर पॅक केलं तर ते जास्त इम्प्रेसिव्ह असेल, म्हणजे कस्टमरला पण ते ट्रस्ट बिल्ड करेल आणि इम्प्रेस करेल त्याला.
अं, जसं की स- आम्हाला एंटरप्रिनरशिपमध्ये इंटरेस्ट होता आधीपासून. जॉब हे एक अ, म्हण- म्हणजे सॅलरी टाईप राहते, जी सॅलरी ड्रग ड्रग सारखं काम करते. ते आपल्याला बाहेरचे जे जग आहे, आता समजा मी जॉब करतो तर मला जे लक्झरियस जीवन आहे किंवा लोकांच्या मदतीसाठी जे आप- आपण मोठे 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 लोक असतात, जसे की अंबानी आहे, टाटा बिर्ला, ते चॅरिटी ट्रस्ट पण ओपन करू शकतात. का? कारण की ते बिझनेसमध्ये आणि त्यांच्याकडे रेव्हेन्यू जास्त येतोय. तसं म्हणजे जे आपलं ब्रॉड विजन जर का आलं ना, एक तर नॅरो माइंडसेट सोडला ना आपण, तर त्या ब्रॉड विजनसाठी आपल्याला जॉब हा पुरेसा नाहीये. जॉब हा एक आवड आहे, म्हणजे कोडिंगची आवड आहे, त्यामुळे आम्ही करतो पण आहे. असं नाही की तिकडे काय आमचं तेवढं फ्युचर नाही किंवा जमत नाही आम्हाला, पण एक एंटरप्रेन्योरशिपमध्ये एक पूर्ण इंटरेस्ट आहे, ते करायचं आहे, त्यामुळे आम्हाला एक ट्राय करू वाटलं. घरी अं, म्हणजे रील स्क्रोल करण्यापेक्षा एनी टाइम बेटर आहे.
तर आमच्याकडे खूप साऱ्या आयडिया आहेत, पण अं, त्यासाठी म्हणजे तो म्हणजे मोठ्या स्केलवरच्या आयडिया आमच्याकडे पूर्ण, म्हणजे ई कॉमर्स वेबसाईट किंवा सॉफ्टवेअरमध्ये आमच्याकडे खूप तशा आयडिया आहेत, पण सध्या आमच्याकडे फंडिंग किंवा असं असं मोठा कॉन्टॅक्ट किंवा बॅकअप नाही, त्यामुळे आम्ही त्या आयडिया असं होल्डवर ठेवल्या आहेत. तरी पण आम्ही छोटे मोठे सॉफ्टवेअर तयार करतोय, ते भविष्यात ते पण बाहेर येतील आणि तसंच आम्ही हे कुठेतरी तुम्हाला सेल करताना दिसू, पण त्यावेळी प्लॅटफॉर्म वेगळा असेल. तर अं, ज्यावेळी अं, आमच्याकडे एकही कस्टमर येत नव्हता सुरुवातीलाच, म्हणजे ज्यावेळी आम्ही स्टॉल मांडला त्यावेळी, आणि ज्यावेळी पहिला कस्टमर आला त्यावेळी तिचं पेमेंट होत नव्हतं आणि ती जवळजवळ एक लेडीज होत्या त्या त्या जवळजवळ पाच मिनिटं थांबत होत्या. मग त्यांना आम्ही आमचा हॉटस्पॉट दिला, दुसऱ्या ते- त्यांनी ट्राय केलं, त्यांनी त्यांच्या मिस्टरकडून जाऊन पैसे आणले आणि मग आम्हाला दिले. म्हणजे एवढं आम्हाला, आणि त्यावेळी आम्हाला असं सुख वाटलं की बाबा आम्ही काहीतरी अचीव केल्यासारखं वाटलं. असं वाटलं की आम्हाला एक लाखच मिळाले, आम्हाला चाळीस रुपये मिळाले होते, पण आम्हाला असं वाटलं की एक लाखच मिळाले. पण खरंच ते म्हणजे हा वेगळाच आनंद होता एक थोडा, जेवढा आम्ही रात्रीपासून रात्रीपासून आम्ही जे कष्ट करतोय त्याला कुठेतरी एक अं, हे मिळाल्यासारखं वाटलं आम्हाला.